मॅडम, सर्वप्रथम लोकनेते बाळासाहेब पवार यांच्या पुण्यस्मृतीस अभिवादन करते. व्यासपीठावर विराजमान आदरणीय पुष्पाताई आणि इतर मान्यवर, तसेच सर्व कवी आणि कवयित्री यांना अभिवादन करते. बदलत्या पिढीसोबत आपणही थोडंसं त्यांच्यामध्ये मिसळावं आणि त्यांना आवडणाऱ्या गोष्टी त्यांना द्याव्यात असं एक मनात आलं आणि सहज सुचलं. मुलींना प्रेरणा देण्यासाठी. मुली तशा खूप प्रेरित झालेल्या आहेत. आज इथेही मंचाचा ताबा एका मुलीनेच घेतलेला आहे. तर असो रॅप सॉन्ग. हां, तर आत्ताच अगदी डीप डीप अशा छान छान कविता आपण ऐकल्या, तर हे एक माझं रॅप सॉन्ग लिहिण्याचा प्रयत्न म्हणूयात. तर सर्वांनी थोडीशी साथ दिली तर ते छान वाटेल. ठीक आहे. तू अशी झेपावना, तू अशी उंचावना, तू अशी झेपावना, तू अशी उंचावना, घेऊनी गगना कवे तू अशी सरसावना. तुझ पुढे आकाश हेही भासते मज ठेंगणे, गाऊ किती अन कुठे तुझी या गुणाची कवने. तू अशी झेपावना, तू अशी उंचावना, शोध घेई तू स्वतःचा तोडूनी हे पाश सारे, शोधू घेई तू स्वतःचा तोडूनी हे पाश सारे, पंखातले बळ तुझ्या हे जिंकण्या चंद्र तारे. तू अशी झेपावना, तू अशी सरसावना, दाखवी जगतास साऱ्या सोडूनी हे भय सारे, दाखवी जगतास साऱ्या सोडूनी हे भय सारे. आहेस राणी लक्ष्मी अन लेक तू जिजाऊची, आहेस राणी लक्ष्मी अन लेक तू जिजाऊची. तू अशी झेपावना, तू अशी उंचावना, रक्तात सळसळे तुझ्या शौर्य रणरागिणीचे, रक्तात सळसळे तुझ्या शौर्य रणरागिणीचे, प्रसंगी सुरदई माता धैर्य कधी हिरकणीचे. तू अशी झेपावना, तू अशी उंचावना, काळास टाकुनी पाठी जाई भविष्याकडे, विश्व ही सारे कार्यास मुजरा मानाचा करी. तू अशी झेपावना, तू अशी उंचावना, तू अशी झेपावना, तू अशी उंचावना. गिटार असती तर मजा आली असती. Thank you.